कुणी आलं तर बोलायचं, नसलं तर आपलं गप बसायचं.
मी नसल्या बोलत नाही होय कोण.
कोण नाही नसल्यावर कोणा संग बोलायचं?
मग काल काय म्हणत होती संजूबाईला?
पैसे म्हणलं द्यायचे बाबूला, देऊ का?
कशाला?
अरे दोन कागद नोटा होत्या, त्यातली एकच राहिली, एक गेली घेतली कोणी काढून रातची.
एक कुठे गेली? असं कसं काढून घेईल कोण?
घेत कोणी बी.
लक्ष ठेवायचं.
रातचं झोपल्यावर काय लक्ष ठेवतो?
तो नवीन दिलेला बटवा का नाही वापरत तू?
हे बघ, एकच राहिली, केवढ्याची आहे कोणास ठाऊक.
दोनशे रुपयाची.
हा दोनशे आहेत का? संजूबाई म्हणजे दोनशे आहेत.
लागल्यावर मागत जा मला.
लागल्यावर मला काय आण म्हणलं, काय खायला आणा म्हणलं, देईल बाबूजवळ आणाय.
हो.
हा म्हणला द्या बाबूच आहे तुम्हाला. तुझं कवा लग्न ठरतंय का?
नाही ना ठरा ना, लग्न तर ठरा ना.
हा नाही, तुला का देत नाही?
नोकरीला नाही म्हणून पोरगी द्याय ना कोण.
हा नोकरी नाही म्हणून पोरगी देणार.
हा पगार लय नाही ना.
थोडा का व्हायला बाद झाला.
तू चल माझ्या बरोबर, तू कर सगळं.
नको नको, मला न्यायला नको, मला तिथं जमायचंच नाही.
का
तिथंच करायचं, इथंच खायचं, इथंच राहायचं. कपडे धुईल मावशी, पाणी तापून देईल तुला. तिकडं कोण देतय?
तुला करमायचं नाही म्हणून जाऊ दे ना.
हा
लय शानीस, लय शानीस
मला नाही करमायचं.
म्हणून जाऊ दे ना.
तू तुला तरी करमल का?
तिला चालतंय आणि तुला का चाला ना?
तिला चालतंय, मला नाही चालत.
का तुला का नाही चालत? तिला बघ ठसका लागला तिला.
बाबू पाहिजे मला गप्पा माराय.
नाही जात.
नको जाऊ.